आमची आज पूर्ण फॅमिली चाललेली आहे बोकडाच्या कार्यक्रमाला. त्याच्यामध्ये घेतला टेम्पो, घेतला भांडे आणि आता चाललोय आम्ही भुर्रकन. पाण्याची योजना वगैरे सगळे केलेली होती. जिथं होतो तिकडं असली भारी जागा होती. आदल्या दिवशी खूप पाऊस होता आणि पावसामुळे आम्हाला खूप टेन्शन आलं होतं की आता कसं होणार आमचा कार्यक्रम, का पावसामध्ये सगळं तिकडंच करावं लागतं, त्या जागी सगळं बोकड कापावं लागतं वगैरे सगळं, त्याच्यामुळे खूप टेन्शन होतं. पण आज काय पाऊस नव्हता. जागा तर एवढी भारी होती. बघितलं तर तुम्ही इकडं पूर्ण झाडं झाडं होती. पाण्याची पण योजना खूप भारी होती. आणि हे आमचं मंदिर होतं जिथं ते बोकड कापायचं होतं. पूर्ण भारी आणि जागा व्यवस्थित बसायला सुद्धा होती. ऊन पण नव्हतं लागत, पाऊस पण नव्हता. इथं शेड होतं जेणेकरून जेवायला तिकडं माणसाची योजना केलेली आहे.
सगळी आमची फॅमिली, ऑलराऊंडर फॅमिली. काय म्हणायचंय का तुम्हाला लाईव्हवर? सांगा लवकर.
बोला की.
काय म्हणायचंय का आपल्या बोकडाबद्दल?
आपल्या बोकडाबद्दल देवस्थानाला नवस केलता आमच्या लेकाचा, पीर साहेब म्हणून आहे, ते दुसरा नवस फिरतोय.
देवस्थान कोणतं देवस्थान आहे? हा हा हा.
पठाण साहेब.
कोणतं आहे देव?
पठाण साहेब.
हा, किती वेळा नवस फेडावा लागतो?
3 वेळा.
हा.
आता दुसरी वेळ आहे.
हा, कशा संदर्भात हे होतं?
हा?
कशा संदर्भात होतं?
माझ्या भाऊजाला मूल होत नव्हतं म्हणून नवस बोललो होतो आम्ही.
होय.
माझं लग्न झाल्यानंतरचा पहिल्यांदा असा मी कार्यक्रम पाहिला होता. अतिशय अप्रतिम असा कार्यक्रम झालेला आहे. बोकडासाठी कापायला सुद्धा जागा पण होती. हे माझे वडील, त्यांना पण खूप मजा आली.
ओके.
वातावरण पण छान आहे.
वातावरण कसं आहे?
एकदम छान, एकदम
ओके. तुमची व्यवस्था कशी केली?
एकदम छान केलं, एकदम छान.
नाश्ता पाणी? ओके. इकडं बघा, बोकड कापण्याची पण योग्य सुविधा आहे, योग्य अशी सुविधा आहे. हे बघा, हे आमचं देवस्थान. काय म्हणायचंय का तुम्हाला? काय म्हणायचंय देवस्थानाबद्दल? तुमचा नवस पूर्ण व्हावं म्हणून, यांचा नवस पूर्ण होण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. हे बघा.
बोकड असं कापून झालं होतं, शिजायला मटण घातलं होतं, त्याच्यामुळे सगळे निवांत असे बोलत होतो. अशा वेळी खूप मजा वाटते, जेणेकरून सगळे फॅमिली वगैरे बसून सगळेजण एकमेकांचे मतं मांडतात, त्याच्यामुळे खूप भारी वाटत होतं. आणि मला असं वाटतं अशा प्रकारचं प्रत्येक वर्षी एखादा वर्षी तरी केलं पाहिजे.
हा, मग काय तर. कसं वाटतंय तुम्हाला? भाऊजी, कशी झाली भाजी?
एक नंबर. भाऊजाईनं मसाला केलाय भाऊजाईनं माझ्या.
कसं आहे? होय.
हा, नाद करते काय, घरगुती मसाला भाजी खायला लागतं.
हो का? आमचं खूप ओके. हो काय, ओके.
हा वाटा.
चला, करायला किती जण आहेत बघा. मसाले बघा. कसं वाटतंय तुम्हाला? यांचं होतं बोकड, यांचा नवस होता, नवस पूर्ण झाल्या म्हणून 3 बोकड. ओके.
आणि मेन पॉईंट म्हणजे मला ह्याची काळजी वाटत होती ते म्हणजे माझी श्रीची, माझ्या मुलीची. ती इतकी भारी राहिली. मला असं वाटत होते की आदल्या दिवशी ती राहते का नाही, का मला परत एकटीला घरी यावं लागतं, झोपती का नाही, का हिच्यासाठी वेगळा मला झोका बांधावं लागतं. तसं काहीच केलं नाही. मस्त खाऊन पिऊन मस्त झोपली, खेळली, मस्त राहिली. असा आमचा आजचा कार्यक्रम झाला. Thank you.